नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
राजसुंदरी फिल्म निर्मित तडकधुम या नवीन हिंदी चित्रपटाच्या चित्रीकरणास सुरुवात. भंडारा येथील रावणवाडी येथील मंदिर परिसरात भंडाऱ्यातील यशस्वी व्यावसायिक श्री गजानन थोटे यांच्या शुभ हस्ते आणि अन्य कलाकार, व्यावसायिक मान्यवरांच्या व सय्यद कोका कोला भंडारा डिव्हिजन यांच्या उपस्थितीत श्री पूजन व कॅमेरा पूजन करून मुहूर्त करण्यात आला. त्यानंतर रावणवाडीतील प्रमुख रस्त्यांवर चित्रीकरण करण्यात आले. या चित्रपटाचे कथालेखन आणि दिग्दर्शन श्री चरतराज तेजपाल यांचे असून हे कथानक सामाजिक राजकीय विषयावर भाष्य करणारे आहे. त्याचबरोबर हास्याचे फवारे उडवणारे असून तरुणाईला भुरळ पाडणारे कथानक आहे. या चित्रपटामध्ये महेंद्र भंडारे, जगन राजगुरू, शिवराज सरनाईक, गुंजन कोचे, रवींद्र शेवडे, किशोर कुर्वे आणि अन्य नवोदित व नामवंत कलाकार काम करत असल्याचे तसेच कॅमेरा दिग्दर्शन श्री सिद्धार्थ बनसोडे करत असल्याचे दिग्दर्शक श्री चरतराज तेजपाल यांनी लोकप्रवाह न्यूजशी बोलताना सांगितले. सदर चित्रपटाचे चित्रीकरण पंढरपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, मुंबई, पंढरपूर आदी ठिकाणी होणार असल्याचे त्यांनी सांगितले.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची, साथ आमची.